आपल्या वाईट वेळेमध्ये या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीवर कोणतीतरी वाईट वेळ आली किंवा त्याच्यासोबत काही वाईट घडू लागले तर त्याच्या मनामध्ये नेहमी वाईट विचार येतात आणि त्या वाईट विचारामुळेच त्याच्या जीवनावर देखील खूप मोठा परिणाम घडत असतो. आपल्यावर जर वाईट वेळ येऊ नये असे वाटत असेल तर आपल्या मनामध्ये चांगले विचार असणे खूप गरजेचे आहे. म्हणून नेहमी वाईट वेळेमध्ये चांगले विचार करणे खूप गरजेचे आहे. यातीलच काही चांगले विचार आजच्या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काही लोक चपलासारखे असतात, साथ तर देतात पण मागून चिखलसुद्धा उडवतात. दोन, नेहमी लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्याकडून मागणं बंद करा. तीन, डोळे तुम्हालाच उघडावे लागतात प्रकाश पाहण्यासाठी, कारण सूर्य फक्त उगवला म्हणून उजेड होत नाही. चार, सत्य हे पाण्यात पडलेल्या एक थेंब तेलासारखं असतं. कितीही असत्यचं पाणी त्याच्यावर टाकलं तरीही ते पाण्याच्या वरच तरंगतं. पाच, तुमच्या दुःखाचं समाधान तुम्हाला शोधावं लागेल, कारण आजच्या जगामध्ये दुसऱ्याच्या दुःखांना ऐकणारी आणि समजणारे लोक खूप दुर्लभ झालेले आहेत. सहा, कधीकधी वाईट वेळ ही तुमच्या आयुष्यात चांगले लोक येण्यासाठीच आलेली असते. सात, यश मिळवायचं असेल तर नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेवा. आठ, दुसऱ्यांच्या चुकांमधून शिका, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या चुकीमधून शिकण्याची वेळ आपल्याकडे नसतो. नऊ, आपल्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाहीत, त्यांचं येणं आपल्या आयुष्यात एक इशारा असतो की आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी बदल करणे गरजेचे आहे. फक्त आपण दुःखी न होता त्या इशाऱ्याला ओळखलं पाहिजे. दहा, जसं सुख कायम नसतं तसंच दुःखही कायम नसतं, त्यामुळे वाईट वेळेमध्ये संयम ठेवावा. अकरा, जेव्हा लोक तुम्हाला एखादा निर्णय घेण्यापासून मागे खेचत असतील तेव्हा स्वतःच्या मनाला सांगा की मी गर्दीपेक्षा थोडा वेगळा विचार करत आहे. बारा, कॅलेंडर नेहमी तारखा बदलतं, पण एक वेळ अशी येते की ती पूर्ण कॅलेंडरच बदलून टाकते. त्यामुळे वाट पहा, वेळ प्रत्येकाचीच बदलते. तेरा, सफल होण्यासाठी चांगल्या मित्रांची गरज असते, परंतु खूप जास्त सफल व्हायचं असेल तर चांगल्या शत्रूची सुद्धा गरज असते. चौदा, चांगलेपणा हा आपल्यात नाही तर आपल्या पाहण्यामध्ये असतो, कारण असं कसं काय शक्य आहे की एकच व्यक्ती काही लोकांना खूप चुकीची वाटू शकते, परंतु तीच व्यक्ती काही लोकांना समजदार बरोबर वाटते. पंधरा, मजबूत व्यक्तीकडे पाहून लोकांना वा वाटतं की हा तुटत कसा काय नाही, परंतु लोकांना हे माहीत नसतं की त्यात की तुटल्यामुळेच हा व्यक्ती इतका मजबूत झालेला आहे. सोळा, लोकांच्या बोलण्यामध्ये असलेला गोडवावरून आपण कधीही लोकांचं मन ओळखू शकत नाही, कारण मोराला पाहून कोणालाच वाट वाटत नाही की हा मोर साप खातो. सतरा, आयुष्यामध्ये नेहमी शांत राहा, तुम्हाला स्वतःला खूप मजबूत असल्यासारखं वाटेल, कारण लोखंड जेव्हा थंड असतं तेव्हा खूप मजबूत असतं, पण जेव्हा लोखंड गरम असतं तेव्हा मात्र कोणीही त्याचा आकार बदलू शकतो. त्यामुळे जेव्हा राग येईल तेव्हा शांत राहा. अठरा. कधीकधी आपण चुकीचे नसतोच, परंतु त्यावेळेस आपल्याजवळ ते शब्द नसतात जे आपण बरोबर असल्याचा पुरावा देत देऊ शकू. एकोणीस. काहीतरी एकट्याने बसून विचार करा आणि चिंतन करा की आपण नसल्यावर कोणाला सगळ्यात जास्त फरक पडेल आणि ज्याला फरक पडत अस असेल त्याच्यासाठीच जगा. बाकी सगळ्यांना त्यांच्या नशिबावर सोडा. विश्वास ठेवा, असं केल्याने तुमचे जीवन अधिक सुखकर होईल. वीस. पैशाने तर फक्त तेच मिळतं जे विकायला ठेवलेलं असतं. एकवीस. कोणालाही दुःख देऊन माफी मागणं खूप सोपं असतं, पण स्वतःला दुःख झाल्यावर दुसऱ्यांना माफ करणं तितकंच अवघड असतं. बावीस. आयुष्यामध्ये जर काही चांगला विचार करायचा असेल तर सगळ्यात आधी लोकांविषयी वाईट विचार करणं सोडून द्या. तर मित्रांनो, आजच्या आपल्या काही गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.